अखेर रिसोड नगरपरिषदेच्या वतीनं शहरात घंटागाड्या सुरू, उदयवार्ता न्यूजची दखल. रिसोड नगरपरिषदमधील घंटागाड्यांवरील कर्मचाऱ्यांचा मागील दोन महिन्यांपासून पगार न केल्यामुळे गेल्या पाच दिवसांपासून घंटागाड्या बंद असून त्यामुळे शहरातील प्रभागात घंटागाड्या बंद असल्याने कचऱ्याचे ढीग साचले होते. या साचलेल्या घाण कचऱ्यांच्या ढिगारातून दुर्गंधी येत असल्याने शहरातील नागरिक त्रस्त झाले होते. ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे मागील दोन महिन्यांपासून कचरा संकलन करणाऱ्या घंटागाडी चालकांचे वेतन थांबले होते. त्यामुळे त्यांनी घंटागाडी बंद संप पुकारून जोपर्यंत आमच्या हक्काचं वेतन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही घंटागाडी सुरू करणार नाही असा पवित्रा घेतल्याने रिसोड शहरात कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या गेल्या पाच दिवसांपासून बंद आहेत. याचा परिणाम म्हणून घरोघरी कचरा जमा होत आहे व तो कुठे टाकावा असा प्रश्न निर्माण झाला होता. त्या संदर्भात उदयवार्ता न्यूजमध्ये घंटागाडी चालकांचं वेतन थांबल्यामुळे शहरातील घंटागाड्या बंद या शीर्षकाखाली बातमी प्रकाशित होताच संबंधित प्रशासन जागृत झाले आणि रिसोड नगर परिषदेच्या वतीने रिसोड शहरातील काही भागात कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या सुरू करण्यात आल्या. शहरातील कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या बंद असल्यामुळे शहरातील अनेक प्रभागात कचऱ्यांचे ढीग साचले होते. त्यामुळे त्या भागात दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झाल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला होता. रिसोड नगर परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी सतीश शेवदा यांनी तात्काळ उदयवार्ता न्यूजची दखल घेत रिसोड शहरातील काही प्रभागात कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या सुरू केल्या असून यामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण पसरलंय. रिसोड शहरातील ठेकेदाराच्या मनमानी कारभारामुळे तसेच घंटागाडी चालकांचं वेतन वेळेवर न झाल्यामुळे त्यांनी बंद पुकारला होता. त्यामुळे कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या बंद झाल्या होत्या. त्यामुळे शहरात दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झाल्याने रिसोड शहरातील काही प्रभागात रिसोड नगर परिषदेच्या वतीने घंटागाड्या सुरू केल्या असून उर्वरित भागातही लवकरच घंटागाड्या सुरू करण्यात येतील असे रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक सतीश शेवदा यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना सांगितलंय. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.